हॅलो, लघवीचे इन्फेक्शन झाले का? डॉक्टरांनी तपासणी सांगितली आहे का? तर समजून घ्या तुमचे रिपोर्ट्स एकदम साध्या भाषेत. पहिला आहे CBC. CBC म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट. यामध्ये रक्तात असणाऱ्या पेशींबद्दल माहिती मिळते. याचा अर्थ सविस्तर सांगायचा ठरला तर व्हिडिओ खूप मोठा बनेल. यासाठी तुम्हाला जर हवा असेल तर आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवू, त्यासाठी कमेंट करून मला नक्की सांगा. परंतु प्रामुख्याने पांढऱ्या पेशी अर्थात WBC वाढलेले आहेत का याचा विचार यात केला जातो. पुढचा आहे युरिन. युरिनच्या वेगवेगळ्या टेस्ट असतात. त्यामध्ये कॉमनली आणि सुरुवातीच्या स्टेजला urine routine आणि urine microscopic अशा तपासण्या असतात. यामध्ये युरिनची तपासणी करून त्यात कोणकोणत्या गोष्टी प्रेझेंट आहेत किंवा ॲबसेंट आहेत ते बघितले जाते. यावरून आपल्याला अंदाज येतो. तर या युरिनमध्ये सगळ्यात पहिलं आहे क्वांटिटी, म्हणजे तपासणीसाठी किती ml urine घेतलेली आहे ते. पुढचं आहे कलर. यात लघवीचा रंग कसा आहे, म्हणजे पिवळा आहे की डार्क पिवळा आहे की लालसर आहे हे समजते. पुढचं आहे ॲपिअरन्स, म्हणजे युरिन गढूळ आहे की ट्रान्सपरंट आहे ते बघितले जाते, म्हणजे त्यावरनं सुद्धा इन्फेक्शनचा अंदाज येतो. पुढचा आहे pH. pH म्हणजे युरिन ही ॲसिडिक आहे की अल्कलाईन आहे हे तपासण्यासाठी pH करतात. पुढचं आहे प्रोटीन. प्रोटीन म्हणजे युरिनमध्ये जर प्रोटीनचे प्रमाण काही आहे का, त्याचे काही ट्रेसेस सापडत आहेत का हे बघितले जाते. आता जर किडनीच्या काही पेशींना जर इजा झालेली असेल तरीसुद्धा प्रोटीन ट्रेसेस युरिनमध्ये प्रेझेंट सापडतात. पुढचं आहे बाईल सॉल्ट किंवा बाईल पिगमेंट. हे द्रव्य पेशंटला कावीळ आहे का? कावीळ जर असेल तर याचा अर्थ आपण असा घेऊ शकतो की रक्तामध्ये बाईल सॉल्ट आणि पिगमेंटचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की ते युरिनमध्ये देखील आलेलं आहे. त्यावरून आपल्याला इन्फेक्शनची इंटेन्सिटी कळते. पुढचं आहे शुगर. तर लघवीमध्ये साखर प्रेझेंट आहे का हे समजते. हे देखील तसेच आहे. जर रक्तातील साखरेचं प्रमाण जास्त झाले असेल तर ते लघवीमध्ये सुद्धा उतरते. पुढचं आहे पस सेल्स, म्हणजेच घाण पेशी. जंतुसंसर्गामध्ये पस सेल्स किती आहेत ते बघितलं जातं. आता याच्यात कधी कधी 4 ते 5, 10 ते 15 किंवा मेनी असा रिपोर्ट येतो. मेनी याचा अर्थ असा की त्या मोजता येत नाही आहेत इतके आहेत, म्हणजेच इन्फेक्शन प्रचंड प्रमाणात आहे. यावरून आपल्याला इन्फेक्शनची इंटेन्सिटी समजते. पुढचं आहे RBC, म्हणजेच रेड ब्लड सेल्स, अर्थात रक्ताच्या पेशी. तर युरिनमध्ये काही रक्ताच्या पेशी प्रेझेंट आहेत का हे बघितले जाते. आता समजा मुतखड्याचा त्रास असेल तर तो खडा नळीला ज्यावेळेला घासतो त्या तिथून रक्ताच्या पेशी लघवीच्या मार्गे बाहेर पडतात. त्यामुळे आपण मुतखडा काही असू शकतो का याचा एक अंदाज घेऊ शकतो. पुढचा आहे इपिथिलियल सेल्स, म्हणजे समजा मूत्रमार्गाची जी नळी आहे त्याच्या आतल्या थराला इपिथिलियल सेल्स असतात. जर मुतखड्याने त्याला स्क्रॅच केलं तर ह्या सेल्स देखील बाहेर येतात. क्रिस्टल्स म्हणजे स्फटिकं. कधी कधी छोटे छोटे चुऱ्यासारखे बारीक द्रव्य लघवीमध्ये सापडते, पण आता हे मुतखड्याचेच असतील असे काही नाही आहे बरं का.
पुढचं आहे ईस्ट. लघवीमध्ये बुरशीचं इन्फेक्शन आहे का हे तपासण्यासाठी ईस्टचा प्रेझेंट बघतात. बॅक्टेरिया, युरिनमध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे का हे समजते, म्हणजे त्यानुसार ट्रीटमेंट करणे सोपे जाते. आता ही संपूर्ण झाली urine routine आणि मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन. या टेस्टने बऱ्यापैकी अंदाज येतो आणि त्या दिशेने डॉक्टरला ट्रीटमेंट ठरवणे सोपे जाते. परंतु ज्या पेशंटला वारंवार युरिन इन्फेक्शनचा त्रास होतो, यासाठी युरिनची एक वेगळी आणि विशेष तपासणी आहे. तिला म्हणतात urine culture and sensitivity. या टेस्टबद्दल बोलायला गेलं तर फारच लांब व्हिडिओ तयार होईल, पण तुमची इच्छा असेल तर मी यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवायला तयार आहे, पण तुमची कमेंट आली तरच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकचे बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रियजनांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, म्हणजे लोकांना लघवीच्या इन्फेक्शनपासून जरा स्वतःला सांभाळता येईल. धन्यवाद.